हाय मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की तुमच्या सर्वांच्या सपोर्टनी माझे 50 सबस्क्राईब पूर्ण झाले. त्याच्याबद्दल मी तुमचा नेहमी धन्यवाद की तुम्ही मला एवढा सपोर्ट केला आणि माझ्या यूट्यूब चॅनलला एवढ्या लवकर 50 सबस्क्रायबर पार केले, त्याच्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. आणि माझ्या अशाच या छोट्याशा मिनी ब्लॉगला नेहमी तुम्ही असाच सपोर्ट करा आणि असे तुमचा प्रतिसाद माझ्या मागे हमेशा राहू द्या. मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन काहीतरी वेगवेगळे व्हिडिओ नेहमीच तुमच्यासाठी बनवत राहील. आणि आज तुमच्या या प्रतिसाद दिल्यामुळं मी एक नवीन ते मी तुम्हाला फोडून दाखवतोय, म्हणजे पार्सल आणलं तर ते तुम्हाला मी फोडून दाखवतो की मी हे 50 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे मी जे ते आता माझ्या व्हिडिओसाठी थोडंसं अजून काहीतरी गुंतवणूक करत आहे की माझे व्हिडिओ अजून चांगले व्हा आणि ते तुम्हाला नेहमी आवडत राहा. त्याच्यासाठी मी एक छोटीशी वस्तू आणली, आता मी तुम्हाला ती दाखवतो. आता आलोक हा पार्सल फोडत आहे.
फुगा उचलून ठेवून.
पार्सलमध्ये हा हा चाकू आणून देतो हा तुला. माझ्या नवीन ब्लॉग म्हणजे ब्लॉग शूटसाठी मी हा एक माझ्या मोबाईलसाठी आणला की त्याने माझे ब्लॉग अजून थोडे चांगले व्हा आणि असा तुमचा प्रतिसाद नेहमी मला भेटा.
अरे देवा.
फाड आलोक, फाड बाळा, आरामशीर फाडा हा पिल्ल्या, लागू नको देऊ तुला काहीच्या.
होय.
का मी फोडू सांग, दीदीला फोडू देतो का?
मी बोलू का?
फोड फोड, असंच फोड, हाताने फोड, फोड बाळा.
हाताने बोल. दाखव, मी बोलू.
फोड बाळा, पाय त्याच्यात काय आहे तर.
पड पटकन. पड पटकन.
काढ ना बाळा, झालं ना, फुटलं ना ते, आता फाटलं ना ते.
आवडीची वस्तू आहे.
हा, आलोकच्या आवडीची वस्तू आहे. आलोक नेहमी म्हणत होता मला की पप्पा आपल्यासाठी असं काहीतरी आणा, तर मी माझे 50 सबस्क्राईब पूर्ण झाल्यामुळे मी हे आणलं आणि 50 सबस्क्रायबर पूर्ण झाले माझे. त्याच्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्हाला मला एवढे सपोर्ट केला.
काय मम्मी?
काढ ना, काढ ना, काढून पाय ना, काढ, काढून पाय बाळा, तुला आवडल, नक्की आवडेल तुला.
खाली बस पिल्लू, पडीन तर.
काय ओ
हॅलो.
हे असं आणलं गाईज मी माझ्या याच्यासाठी आणलं मी ब्लॉग बनवण्यासाठी. तुम्ही जो प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद की तुम्ही मला एवढा सपोर्ट दिला की माझा एवढ्या लवकर 50 सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल.
दाखव, मी करून घेतो.
आता मी या स्टिकने नवीन नवीन ब्लॉग काढून तुमचं मनोरंजन करीन. मित्रांनो, तुम्ही मला 50 सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आता ही या स्ट्रिकनं मी नवीन नवीन व्हिडिओ काढत जाईल आणि तुम्हाला नेहमी असेच व्हिडिओचे क्वालिटी वाढवत राहील. तुम्ही मला असाच सपोर्ट करा. तुमचा मनापासून धन्यवाद की तुम्ही मला सपोर्ट केल्याबद्दल. आता ही स्ट्रिक कशी काम करते, काय करते, ही मी तुम्हाला नक्की आता नवीन नवीन व्हिडिओमध्ये सांगेल की या स्ट्रिकचं कसं काम आहे. तर मी इथंच माझा हा व्हिडिओ संपवतो.